सातपूर अंबड लिंक रोडवरील केवल पार्क परिसरात शुक्रवारी दिनांक तेवीस रोजी सायंकाळी साडेचार ते पाचच्या दरम्यान लॅमिनेटेड दरवाजाच्या गोडाऊनला भीषण आग लागून परिसरात एकच खळबळ उडाली. आगीने अवघ्या काही मिनिटातच रौद्ररूप धारण करत लाखो रुपयांचा मौल्यवान माल अक्षरशः राखेत बदलला. पराग कलरिया यांच्या मालकीच्या या गोडाऊनमध्ये आग नेमकी कशामुळे लागली हे अद्याप गुलदस्त्यात असून सततच्या आगीमुळे प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. सुदैवाने या दुर्घटनेत जीवितहानी टळली असली तरी आर्थिक नुकसान प्रचंड आहे. घटनेची माहिती मिळताच सामाजिक कार्यकर्ते संदीप तांबे व सद्दाम शेख यांनी क्षणाचाही विलंब न लावता घटनास्थळी धाव घेत अग्निशामक विभागाला पाचारण करत मदत कार्य सुरू केले. सातपूर अग्निशामक दलाने तात्काळ आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला, मात्र आगीची तीव्रता पाहता अंबड एमआयडीसी येथून अतिरिक्त बंब मागवावा लागला. अखेर दोन अग्निशामक बंबाच्या जोरावर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले आहे. या भीषण आगीत गोडाऊनमधील संपूर्ण लॅमिनेटेड दरवाजांचा साठा जळून खाक झाला असून लाखोंच्या नुकसानाचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान नगरसेवक निवृत्ती इंगोले यांनी कामानिमित्त बाहेर असतानाही भ्रमणध्वनीद्वारे व्यावसायिकाशी संपर्क साधून धीर दिला. महत्वाचे म्हणजे याच परिसरात जानेवारी महिन्यातील ही तिसरी आग असून वारंवार घडणाऱ्या या घटनांमुळे स्थानिक व्यवसायांमध्ये भीतीचे आणि संतापाचे वातावरण आहे. आगीच्या मालिकेमागे नेमकं कारण काय याचा तातडीने सखोल तपास व्हावा अशी जोरदार मागणी होत आहे. या मदत कार्यात संदीप तांबे, सद्दाम शेख, सातपूर अग्निशामक प्रमुख एस आर पगार, वाहन चालक तुपलोंडे, फायरमॅन पवार, माळेकर, कुलकर्णी, परदेशी तसेच अंबड पोलीस ठाण्याचे कर्मचारी पालवी व चव्हाण यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे.
अभी यहाँ पे आग लगी, हम घर पे था. यहाँ पे आने के बाद देखा कि यहाँ के स्थानिक लोगों ने सब कंट्रोल कर लिया था. फायर ब्रिगेड आने के बाद में आग को बुझाने का काम करे लोगों ने और इनका बहुत बहुत आभार. और किसी का जान का नुकसान नहीं हुआ और इस पे हम कोशिश करेंगे कि जो ये हादसा हुआ है दोबारा ऐसा ना हो. इसके ऊपर चर्चा करेंगे कि ये किस वजह से हुआ.
सूचित केल्याप्रमाणे जसं आम्हाला नागरिक ज्यावेळेस आग लागली त्यावेळेस कळवतं फायर स्टेशनला. फायर स्टेशनला कळवल्यानुसार आम्ही त्वरित सातपूर फायर स्टेशनवर मुंबई रवाना केला. तर सद्यस्थिती तिथे बघितलं तर फर्निचरचे दरवाजे जे डोर्स वगैरे त्याला लॅमिनेशन करतात त्या फर्निचर दुकानाला आग लागलेली होती. तर आमच्या मदतीला एम I D सीचा बंब आलेला होता, पण आजूबाजूला रेसिडेन्शियल रहिवासी घरं असल्यामुळे धोका उद्भवू शकतो, त्यामुळे त्वरित आग कंट्रोलमध्ये आणलेली आहे आणि दरवाज्यांचे आणि प्लाउडचं नुकसान झालेलं मला कळतं. पण इथून
आता उन्हाचे दिवस आहेत, आग लागण्याचं प्रमाण वाढता आहे, त्याबाबत व्यावसायिकांनी काय काळजी घ्यावी, काय आवाहन करावं?
व्यावसायिकांनी काळजी घेण्याचं एकच काय, त्यांनी इलेक्ट्रिकसाठी इलेक्ट्रिक त्यांनी ऑडिट करून घेणं जरुरीचं आहे. त्याच्यावर जर लोड शेडिंग वाढतो, त्याच्यामुळे शॉर्ट सर्किटमुळे बी आग लागते आणि काही केमिकल्स वगैरे असते, निष्काळजीपणा त्यांचा उद्भवतो. निष्काळजीपणा टाळायला पाहिजे त्यांनी.
अ, या आगीमध्ये अ, साधारणतः किती नुकसान झालं असावं आणि आग कशामुळे लागलेली असावी, काय सांगा?
लागत एक तर शॉर्ट सर्किट सांगू शकतो, अकस्मातपणे लागू शकतो. आम्ही तर आमचा अकस्मातपणे सांगतो. एक शॉर्ट सर्किट असू शकतं किंवा मग निष्काळजी लिक्विड वगैरे कुठे पडलेलं असेल, केमिकल वगैरे, तर त्यांनी लागू.
आज या ठिकाणी या केवल पार्क परिसरामध्ये पराग कलारे यांच्या दरवाजाच्या शॉपला एक आग लागलेली होती. आगीचं कारण अजून समजू शकलं नाही, परंतु स्थानिक स्थानिकांनी सर्वांनी फायर ब्रिगेडला कळवल्यानंतर त्यानंतर आम्ही संपर्क केला. सद्दाम असतील आणि बाकी स्थानिक सगळ्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी कळवलं आणि त्वरित आपल्या अग्निशमन दलाचे पगार साहेब, सातपूर फायरचे स्टेशनचे जे काम बघता पगार साहेब आणि एम I D C फायरचे पाटील साहेब यांनी तात्काळ या ठिकाणी धाव घेत ती आग आटोक्यात आणलेली आहे. यापुढे नागरिकांनी अशी कुठली अघटित घटना घडू नये, त्यातून जीवितहानी किंवा वित्तहानी घडत असते, तर नागरिकांनी स्वतः आपले शॉप चालवताना काळजी घ्यावी, प्रशासनालाही सहकार्य करावं, स्वतःची काळजी घ्यावी, त्यातून स्वतःचंही नुकसान होणार नाही, जीवितहानी आणि वित्तहानी होणार नाही. आणि मी महापालिकेचे फायर ब्रिगेड आणि एम I D सीचे जे फायर स्टेशन आहे या दोघांचे सर्वांच्या वतीने आभार मानतो की त्यांनी वेळेत येऊन ती आग आटोक्यात आणलेली आहे. पगार साहेब आणि पाटील साहेबांचे आमच्या सर्वांच्या वतीने धन्यवाद मानतो.
Lokshastra News साठी बंटी आढाव, अंबड.